सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
का मध्ये पाणी जातं?
ते गेल्या 4 वर्षापासून आहे ना.
कर्मचाऱ्यांना माहित नाही का?
ते तानाजी
बांधकामाला कळवायचं, बांधकामाला कळवलं
ही जबाबदारी कोणाची आहे?
वैद्यक हा.
जबाबदारी कोणाची आहे?
पाहिजे तुम्ही. बांधकाम विभागाला तुम्ही कळवलं पाहिजे ना.
40% वर अंशावर उष्णता आहे आणि अशा उष्णतेमध्ये आपण हा फॅन जरी बंद केला 1 मिनिट तरी आपण इथं 2 मिनिटं सुद्धा उभं राहू शकत नाही.
बिटको रुग्णालयाच्या खंडित वीज पुरवठ्याविषयी चौकशी करावी असे शिवसेना उद्धव ठाकरे गटाने वैद्यकीय अधिकाऱ्यांना कंदील देऊन निवेदन दिलंय. nashik रोड येथील महापालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयातील विद्युत पुरवठा सोमवार दिनांक 27 मे रोजी सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत खंडित झालेला होता. त्यामुळे येथील रुग्णांची मोठ्या प्रमाणात हाल झाली. ऐन उष्णतेच्या लाटेत विद्युत पुरवठा बंद पडल्यामुळे महापालिका प्रशासनाचा बेजबाबदारपणा उजेडात आलाय. या प्रश्नी तातडीने चौकशी करावी तसेच सोमवारची घटना पुन्हा घडू नये यासाठी दक्षता घेऊन ठोस उपाययोजना करावी अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले. या निवेदनातील आशय असा की 27 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय मनपा nashik रोड येथील वीज पुरवठा बंद होता. त्यामुळे रुग्णांचे आणि नवजात बालकांचे आणि त्यांच्या मातांचे तसेच रुग्णांचे नातेवाईक नागरिक यांच्या आपल्या निष्काळजीपणामुळे अतोनात हाल झाले. तापमान 42 अंशापेक्षा जास्त आहे. अशा या उष्णतेमध्ये संपूर्ण दिवस वीज पुरवठा बंद होता. या ठिकाणी आपण तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं होतं, परंतु आपण कुठल्याही प्रकारची जबाबदारीने काम न करता 12 तास लाईट बंद ठेवली आणि रुग्णांचे हाल केले. याला सर्वस्वी जबाबदार आपण आणि आपली यंत्रणा आहे. तरी सदरच्या विद्युत वीज पुरवठ्याचे काम त्वरित करण्यात यावे आणि यापुढे वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी. याप्रसंगी माजी नगरसेवक प्रशांत दिवे, भैया मनियार, कुलदीप आढाव, योगेश देशमुख, मसूद जिलानी, रोशन आढाव, विजय भालेराव, योगेश नागरे, जगदीश पवार, स्वप्नील लवटे, निलेश शिरसाट, किरण डहाळे, सागर निकाळे, अश्विन पवार, अनिल गायखे, दीपक काळे, शेखर पवार, मिलिंद साळवे आदी उपस्थित होते.
आपल्या या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयामध्ये सकाळी 8 वाजेपासनं तर रात्री 10 वाजेपर्यंत लाईट नव्हती. 42 अंश तापमान ह्या संपूर्ण शहरामध्ये आहे आणि अशा या उष्णतेच्या परिस्थितीमध्ये काल दिवसभर रात्री 10 वाजेपर्यंत रुग्णांचे नातेवाईकांचे अक्षरशः हाल झाले.
म्हणजे हे हाल काल अक्षरशः बघवत नव्हते. म्हणजे प्रसूती झालेल्या महिला, जन्माला आलेलं बाळ, ते जन्माला आलेलं बाळ, तानुलं बाळ अक्षरशः त्या ह्या उष्णतेने फडफडत होतं. परंतु तरी सुद्धा ह्या प्रशासनाला जाग आली नाही, ह्या प्रशासनाला लाज वाटली नाही. काल दिवसभर लाईट बंद असून यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही आणि कारण दिलं का म्हणे डक्ट मध्ये पाणी साचलं, त्याच्यामुळं शॉर्ट सर्किट होईल, त्याच्यामुळं लाईट बंद केली. मला एक यांना हा प्रश्न विचारला आम्ही त्यांना आज का आपलं हे अति अति महत्वाची सेवा देणार आहे, इमर्जन्सी हॉस्पिटल इमर्जन्सीच्या यादीत पहिल्या नंबरला असतं, मग तुम्हाला दुसरीकडनं सप्लाय घेता येत नाही का? तुमच्याकडे जनरेटरची व्यवस्था नाही का? परंतु ह्या प्रशासनाला कुठलंही काम करायचं नाही आणि रुग्णांचे हाल करायचे आहे. आज आम्ही या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, nashik रोडचे सर्व सन्माननीय आमचे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना या हॉस्पिटलच्या RMO Kale madam यांना आम्ही निवेदन दिलं आणि यांना प्रतिकात्मक म्हणजे निषेध म्हणून यांना एक कंदील भेट दिला. त्या कंदिलाच्या प्रकाशाने तरी यांच्या डोक्यात, या प्रशासनाच्या डोक्यात प्रकाश पडेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. मी आपल्या माध्यमातून ह्या बिटको या हॉस्पिटलच्या प्रशासनाला मी सूचना देतो, यांना मी जाहीर जाहीर सूचना देतो की यांनी यांच्या कामात जर सुधारणा केली नाही आणि परत जर अशी जर घटना घडली तर यांच्यावर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू. आणि यांना या ठिकाणून जर काम करायचं नसेल तर मी यांना सांगेल का चले जाओ, काम करायला दुसरे माणसं आयुक्तांनी भरावे आणि यांनी काम चालू व्यवस्थित सुरळीत करावं असं निवेदन आहे. तसेच अजूनही इतर बरेच निवेदन दिलेले आहेत. बाकीच्या इतरही ज्या समस्या आहेत त्या बाबतीत आम्ही निवेदन दिलं आहे. आम्हाला असं वाटतं याची दखल घेऊन लवकरात लवकर सन्माननीय आयुक्त आणि प्रशासन याच्यावर मार्ग काढेल. धन्यवाद.
साहेब ठाकरे रुग्णालयाचे सुरुवातीपासूनच त्यांची प्रशासनाची इतकी मोठी घोडचूक झालेली आहे का कोरोना काळामध्ये न सुविधा असलेलं हे हॉस्पिटल म्हणजे कुठलीही बांधकामाचं नियोजन नसताना कोरोना काळामध्ये सुरुवात केलेलं हॉस्पिटल प्रशासनाच्या ह्या चुकीपायी जनतेला भोगावं लागतंय आणि ह्या निष्पाप जनतेला ही प्रशासनाचा इतका निषेध करावासा वाटतो का प्रशासनाला अजूनही जाग येत नाहीये. आम्हाला एक वर्ष झालेलं आहे निवेदन देऊन, मोठं आम्ही 3Dची काढली असताना आमच्यावर गुन्हे झाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे झाले, तरी या प्रशासनाला जाग येत नाहीये. अजूनही तुम्ही मुलाखत जर घेतली यांची पेशंटची तर बघा तुमची त्या पेशंटांचे काय हाल आहे म्हणून. या त्वरित एवढ्या 8 दिवसात जर प्रशासनाने लक्ष न दिलं तर आम्ही इथं उपोषणाला बसणार.
नमस्कार, मी
<coughs>
या. नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा श्रीनिवास काळे, वैद्यकीय अधीक्षक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय. जून 2022, 2022मध्ये हे हॉस्पिटल शिफ्ट झालं. हे 2.5 लाख क्षेत्रफळ असलेलं हे रुग्णालय आहे. ह्याच्यामध्ये आपण रुग्णसेवा करण्याच्या दृष्टीने जे काही प्रतिकूल परिस्थिती असताना देखील सेवा देत आहोत. काही प्रश्न जे इथं उपस्थित झाले ज्याच्यामुळे रुग्णांची गैरसोय होते हे आम्हाला मान्य आहेत, पण याचे सोल्युशन एक वैद्यकीय अधीक्षकाच्या लेव्हलला नसून याचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते वारंवार आम्ही आमच्या वरिष्ठांकडे कळवलेले आहेत, त्याच्या बाबतीत ते प्रयत्नशील पण आहेत. परंतु काही प्रश्नांची उत्तरं जे लोकप्रतिनिधींनी उपस्थित केले त्या प्रश्नांची उत्तर हे वरिष्ठ लेव्हललाच मिळू शकतात. पण जे काही सुविधा इथं आहेत ते जरी स्टाफ नर्सेस कमी असल्या, डॉक्टर्स जरी कमी असले तरी देखील आम्ही पूर्ण रुग्णसेवा देण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. क्षेत्रफळ मोठं असल्या कारणाने आणि काही जे इलेक्ट्रिसिटी किंवा बाकीच्या लिफ्ट आहेत किंवा आता आलेल्या रुग्णांना बऱ्याच वेळेला हे जे काही पद्धतीचं हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये खूप वेळेला इतकं मोठं हॉस्पिटल आहे की हरवल्यासारखं वाटू शकतं. दुसरी गोष्ट, हे जे आउटसोर्स केलेल्या एजन्सीज आहेत, कृष्णा म्हणा, महालॅब म्हणा, आमचं काम काय आहे की आम्हाला ज्या काही सुविधा दिलेल्या आहेत त्याचं आम्ही पालन करतो. म्हणजे आम्ही वारंवार कृष्णाच्या लोकांचा फॉलोअप घेतो की आम्हाला या रुग्णांचे रिपोर्ट पाहिजेत, वारंवार रिपोर्ट झाले नाहीत तर आम्ही वरिष्ठांना त्या पद्धतीने कळवतो. पण हे निर्णय वैद्यकीय अधीक्षक म्हणून हे काही आमच्या लेवलचे नाही, जे आमच्या लेवलचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवायचा प्रयत्नच करत असतो.
मॅडम, आज जे आहे ना शिवसेनेने आज निवेदन दिले आहे, एक गैर जी सोय झाली आहे ते तुम्ही म्हणजे मान्य करता तुम्ही?
गैरसोय म्हणजे जे काही इलेक्ट्रिक डक्ट्स आहेत आणि ज्या डक्ट्स आहेत त्या ग्राउंड लेवलला आहेत. हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळेला असं आढळून येतं की जे काही रुग्ण येतात रात्रीतनं बरेचसे अल्कोहोलिक म्हणजे पिलेले रुग्ण देखील ऍडमिट होतात. बऱ्याच वेळेला म्हणजे त्यांना इतके ते पिलेले असतात आणि ऍडमिट नाही केलं तर नातेवाईक सुद्धा आमचं ऐकत नाहीत, कारण पेशंटला चक्कर येत असते, शुगर कमी झालेली असते, जेवण केलेलं नसतं. आम्हाला तर ऍडमिट करून घेणंच आहे, पण ते नशेमध्ये कुठेही म्हणजे त्यांना टॉयलेट सुद्धा कधी कधी सापडत नाही. कुठेही जरी घाण केली तरी ते साफ करताना कधी कधी तर तुम्हाला जमिनीच्या लेव्हलला धुणं आलंच आहे. ते धुतल्यानंतर ज्या डक्ट्समध्ये जर पाणी गेलं तर त्याचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल आपण विचार करून हॉस्पिटल कसं धुता येईल किंवा हॉस्पिटलची स्वच्छता कशी पाळता येईल या संदर्भात देखील आम्ही वारंवार पत्र बांधकाम विभागालाही दिलेले आहेत आणि आमच्या वरिष्ठांकडेही दिलेले आहेत.
मॅडम, काल ते समजा
इलेक्ट्रिसिटी बंद होणार होती म्हणजे आपल्याकडे राऊंड the clock 8 तासाचा एक इलेक्ट्रिशियन असतो.
समजा एखाद्या मुलाला काही झालं असेल त्याची जबाबदारी कोणाची?
नाही, एखाद्या मुलाला काही झालं असतं म्हणजे तसं नाही. ऑपरेशन थिएटरमध्ये लाईट होते, पण जिथं रुग्ण झोपतात, म्हणजे जे PNC ward आहे, तिथं सुद्धा खूप म्हणजे खूप वॉर लेवलला आणून, आणि त्याच्यामध्ये कसं होतं की आपण लाईट तर चालू करू शकलो असतो, पण करंट येत नाहीये ना, याचं कन्फर्मेशन करून मगच तो लाईट चालू करण्यात आलेला आहे. आणि हे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे. आणि प्रशासनाने आता ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जो वेगळा असतो, तर तो या हॉस्पिटलला, रुग्णालयासाठी अत्यंत गरजेचा आहे. रादर हे हॉस्पिटल इतकं मोठं आहे की एक वैद्यकीय अधीक्षक किंवा एक निवासी वैद्यकीय अधिकारी इथं पुरेसाच नाहीये.
तुम्ही ते लाईट त्यासाठी.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.